राहाता तालुक्यातील तरकसवाडी येथील कैलास अशोक तरकसे वयवर्ष पस्तीस हा मोटरसायकलवरून घराकडे परतत असताना अपघात झाला. उपचारासाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं असता डोक्यास मार लागल्यानं मेंदू काम करेनासा झाला. डॉक्टरांनी त्याला ब्रेन डेड घोषित केल्यानं त्याच्या कुटुंबियांनी अशोकचे अवयव रुग्णालयाला दान करण्याचा निर्णय घेतला. त्याचे दोन्ही डोळे प्रवरा ग्रामीण रुग्णालयाच्या नेत्रपेढीला तर दोन्ही किडण्या पुण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयाच्या किडनी पेढीला दान करण्यात आल्या. तरकसे कुटुंबियांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी हा चर्चेचा विषय ठरलाय. शिर्डी येथील भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर हे कैलासचे मावस भाऊ आहेत. त्यांनी याबाबत सांगितलं की कैलासचे आई वडील आणि बहीण या सर्वांनी मिळून अवयवदानाचा निर्णय घेतला. त्याचे फुफ्फुसही दान करण्याची या सर्वांची इच्छा होती, मात्र उपचारादरम्यान थोडा वेळ गेल्यानं काही अवयव दान करणं शक्य झालं नाही. पुण्यातील ज्युपिटर रुग्णालयाची टीम रात्री दाखल झाली. प्रवरा ग्रामीण रुग्णालयाच्या टीमनं त्यांच्या साथीला मदत केली. दोन किडन्या आणि दोन्ही डोळे उत्तम स्थितीमध्ये होते. त्यामुळे दोन नेत्रहीनांना दृष्टी तर किडनी निकामी झालेल्या दोन रुग्णांना यामुळे जीवदान मिळणार आहे. राहाता तालुक्यातल्या तरकसवाडी येथील तरकसे कुटुंबियांनी दाखवलेली ही सामाजिक बांधिलकी कौतुकास्पद आहे. एका शेतकरी कुटुंबानं घेतलेला हा मोठा निर्णय प्रेरणादायी असाच आहे. ब्रेन डेडच्या अवस्थेनंतर करण्यात आलेले हे राहाता तालुक्यातील पहिलेच अवयवदान ठरले आहे. दरम्यान प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि प्रवरा मेडिकल ट्रस्ट अवयवदान समन्वयक ज्ञानेश्वर गाडेकर यांचे या कामी मोलाचे सहकार्य लाभले. तरकसवाडीचे पोलीस पाटील भाऊ विलास तरकसे, दाजी सागर गाडेकर, बहीण सोनाली गाडेकर, चुलते हरिकिसन तरकसे, रामकृष्ण तरकसे, राजेंद्र तरकसे, सत्यम तरकसे, ऋषिकेश काळे, अक्षय तरकसे, किरण खर्डे, रेवनाथ दोरगे यांनीही या कामी मोलाचं सहकार्य केलंय. Bureau report, S nine media, Loni.